रुको जरा, सबर करो.
ना अंदाज कुठले ना अवधान काही, कुठे जायचे याचे भान नाही.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
संदीप खरेंची ही कविता आठवण्याचं कारण म्हणजे हे बॅनर्स. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहानं बॅनर्स लावलेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे.
राज्यभरातल्या कार्यकर्त्यांचा हा उत्साह वाखाणण्यासारखा आहे. पण उद्धव ठाकरेंना खरंच काय वाटत असेल? ऐन वाढदिवसाला मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द आठवत असेल का? आपत्ती येते तेव्हा राज्यकर्त्यांची खरी कसोटी लागते. पण कोरोना महामारीत उद्धव ठाकरेंनी एकही दिवस घरातली खुर्ची सोडली नाही. फेसबुक लाईव्हचे मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध झाले.
किंबहुना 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 किंबहुना.
अरे कोणाचं पोरग रे?
ये कोरोना कोरोना क्या है, क्या चीज है कोरोना?
जनतेपासूनचा हाच दुरावा या नेत्याला महागात पडला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसारखं धोरणी नेतृत्व उद्धव ठाकरेंमध्येही असेल अशी जनतेला अपेक्षा होती. पण त्यांच्या कार्यकाळात कोणतीही धोरणी योजना समोर आली नाही. उलट शरद पवार आणि राहुल गांधींच्या इशाऱ्याशिवाय मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचं पान हलत नसायचं. मुखवटा फक्त उद्धव ठाकरेंचा आणि राज्य शरद पवार आणि काँग्रेस करत आहेत असं चित्र जनता पाहत होती. युती सरकारच्या काळातील मोठ्या विकास कामांना ब्रेक दिला गेला. मेट्रो सारखे मोठे प्रकल्प अक्षरशः गुंडाळून ठेवले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अपयशी ठरले. मुकेश अंबानींच्या घराजवळ स्फोटके आढळून आली. पत्राचाळ घोटाळा, कोविड सेंटर घोटाळा, खिचडी घोटाळा, बॉडी बॅग घोटाळा, वाईन घोटाळा अशी भ्रष्टाचाराची यादीच समोर आली. पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले. त्यात आधी यांनी शिवसैनिकांना डावललं, नंतर शिवसैनिकांनी यांना डावललं. मुख्यमंत्री पदाची माळ गळ्यात घातली खरी, पण धड सरकारही चालवता आलं नाही आणि पक्षही वाचवता आला नाही. उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द अशी काही गाजली. त्यामुळे आता पुन्हा उद्धव ठाकरेंना त्यांच्या कार्यकाळाची आठवण करून देणारा हा त्यांचा कार्यकर्ताच आहे की टोमणे बहादर अशी ओळख असलेल्या उद्धव ठाकरेंना कोणी मुद्दाम टोमणा मारते हे काही केल्या आम्हाला कळेना बाबा.
जर आमच्याशी सभ्यतेने वागाल तर आम्ही सुद्धा सभ्यतेने वागू, नाहीतर रामदास म्हणालेच आहेत, भले तरी देऊ काय ती कासेची लंगोटी, नाहीतर नाठाळ्याच्या हाती माळ हाणू का?
No, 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 no.